महाविकास आघाडीकडून आजच्या दिवशी बंद पुकारण्यात येणार होता, मात्र मुंबई उच्च न्यायालयाकडून जे आहे ते याला विरोध करण्यात आला आणि त्यानंतरच आता महाविकास आघाडीमधले प्रमुख काही लोक जे आहेत त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी जो मूक आंदोलन आहे ते पार पडत आहे.
पालकांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि मला वाटतं या प्रकरणी गृहमंत्र्यांचा राजीनामा आपण सर्वांनी मागितला पाहिजे. गृहमंत्री आपण राजीनामा द्या ही या ठिकाणी मी मागणी करते, कारण जे नराधम मोकाट सुटलेले आहेत त्यांना माहिती आहे की आपण या गुन्ह्यातून सुटणार आहोत आणि पुन्हा गुन्हे करण्यासाठी ते मोकळे असणार आहेत.
शरद पवार जे आहेत त्यांच्या उपस्थितीत खरं तर हा मूक आंदोलन जो आहे ते या पुण्यातील पुणे स्टेशन इथे असणारा बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पार पडत आहे.
कुठल्याही गुन्हेगारांना अजिबातच काही शिस्त राहिलेली नाही आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे, गृहमंत्री आपण राजीनामा द्या.
सर्व जे इथे उपस्थित आहेत त्यांच्याकडून हाताला ज्या आहेत त्या काळ्या फिती बांधण्यात आल्या आहेत आणि त्यासोबतच आपण जर पाहिलं काहींनी जे आहे ते मास्क देखील जे आहेत ते काळ्या रंगाचे वापरले आहेत आणि निषेध जो आहे
जयदेवजी गायकवाड.
प्रथम आपणा सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करतो.
तो यांच्याकडून व्यक्त केला जातोय. आपण जर पाहिलं तर ह्या सर्व आंदोलनाला जे आहे ती काही वेळापूर्वी सुरुवात झालेली आहे.
आज या ठिकाणी अतिशय संतप्तपणे
वर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तर या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यांनी या संपूर्ण आंदोलनाला जी आहे ती सुरुवात केलेली आहे.
आपण या ठिकाणी बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी देशाचे नेते आदरणीय साहेबांच्या
बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याचे पडसाद खरं तर राज्यभरात पडताना पाहायला मिळाले.
नेतृत्वाखाली या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याच्या परिसरामध्ये उपस्थित आहोत.
याचा विरोधात मोठं आंदोलन जे आहे ते मुंबई येथे देखील पाहायला मिळालं आणि त्याच्यानंतर पुण्यात देखील अनेक आंदोलनं जी आहेत ती पार पडली.
बदलापूरची घटना खरं म्हणजे अतिशय क्रूर आणि मानवी संस्कृतीला एक धक्का लावणारी आणि समाजाचं एक नैतिक अधपतन झालंय की काय अशा प्रकारची एक शंका निर्माण करणारी अशा प्रकारची भयानक अशी ज्या.
मात्र आता जर पाहिलं आपण तर यांनी शांततेच्या पद्धतीने यांनी हे सर्व मूक आंदोलन जे आहे ते या ठिकाणी पुकारलेलं पाहायला मिळतंय. एकूणच अगदी एक तासाचं हे मूक आंदोलन जे आहे ते पुण्यातील बाबासाहेब आंबेडकर जो पुतळा आहे पुणे स्टेशन येथील तिथे हा पार पडताना आपल्याला पाहायला मिळतो. पुण्याहून मोनायनपुरे, civic mirror.